आज आपण पारंपरिक पद्धतीने चटपटीत आळूच्या पानाचं फतफतं किंवा याला आळूच्या पानाची भाजी पण म्हणू शकतो, अशी पातळ भाजी नक्की करून पहा. घशाला अजिबात खवखव वाटणार नाही. मस्त चटपटीत छान अशी भाजी तयार होते. भरपूर टिप्ससह रेसिपी तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, ती शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी ज्योती, ज्योतिस किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. अळूचं फतफतं करण्यासाठी मी इथे माझ्या कुंड्यांमध्ये छान अशी मोठी मोठी टवटवीत पानं घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतली. आपल्याला त्या पानांच्या काड्या पण घ्यायच्या आहे. स्वच्छ धुवून आपण त्या अशा बारीक बारीक पानं ते कापून घेणार आहोत. चाकूने मी इथे ह्या पद्धतीने कापून घेणार आहे. सर्व पानं मी इथे कापून घेतलेली आहे. एका ताटामध्ये काढून घेऊया. ही अळूची पानं गावरान आहे. याचे दोन प्रकार असतात. जे अळूचे पानं असतात ते हायब्रिड असल्यामुळे तिचे काड्या हिरव्या असतात. ही गावरान असल्यामुळे हिची काड्या निळ्या आहेत. ह्या पद्धतीने आपण ह्या काड्या पण अशा छोट्या छोट्या पीसमध्ये कापून घेऊया. ही पानं अजिबात घशाला खवखव होत नाही. तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही हायब्रिड पानंही वापरू शकता, मार्केटमध्ये मिळून जातात आणि ती पानं खूप मोठी मोठी असतात. गावरान असल्यामुळे ह्या पद्धतीचे असतात, मध्यम साईजचे. मी इथे आळूच्या पानांच्या काड्या पण इथे कापून घेतलेल्या आहे. ज्या दांड्या असतात त्या दोन्ही पण आपण एकत्र एका ताटामध्ये ठेवलेल्या आहेत. भाजीमध्ये घालण्यासाठी साहित्य बघूया. मी इथे चिंच पाण्यामध्ये भिजू घातलेली आहे. अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहे. एक वाटी भिजवलेली हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. उभ्या चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्या आणि दहा ते बारा लसणाच्या कांड्या घेतलेल्या आहे. आपण आता सर्व साहित्य बघितलं. भिजवलेली हरभऱ्याची डाळ कुकरमध्ये टाकून घ्यायची आहे. त्यानंतर आपण जे अळूचे पानं आणि ज्या काड्या कापून घेतलेल्या आहे त्या ह्यामध्ये टाकून घ्यायच्या आहे. शेंगदाणे पण टाकून घ्यायचे. मिरच्या चिरलेल्या आहे त्याही टाकून घ्यायच्या. पाणी टाकायचं आहे. जेवढं आपल्याला शिजण्यापुरतं पाणी लागेल तितकं पाणी टाकायचं. कुकरला झाकण लावायचं आहे आणि कुकरच्या मध्यम याच्यावर तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. कुकरच्या तीन शिट्ट्या झालेल्या आहे, चेक करूया.
भाजी आणि डाळ छान शिजलेली आहे, बघू शकता मस्त मऊसूत झालेली आहे. चमच्याने एकदा हलवून घ्यायचं आहे. हायब्रिड असलेली पानं त्याच्या ज्या काड्या असतात त्या जाड असतात आणि जे गावरान असतात त्याला पानांना त्याच्या काड्या एकदम पातळ असतात, म्हणजे व्यवस्थित खायलाही छान लागतात, अजिबात खवखव करत नाही घशामध्ये. चमच्याने मी इथे सर्व डाळ आणि भाजी छान घोटून घेणार आहे. ह्या पद्धतीने मी इथे भाजी छान घोटून घेतलेली आहे. ह्या या पद्धतीने ह्यामध्ये आपल्याला बेसन पीठ टाकायचं आहे. मी इथे तीन चमचे इतकं बेसन पीठ टाकलेलं आहे, तेही यामध्ये छान घोटून घ्यायचं आहे. बेसन पीठही आपण छान घोटून घेतलेले आहे. भाजीला आपल्याला फोडणी घालायची आहे. गॅसवर मी इथे कढाई ठेवली, त्यामध्ये दोन मोठे चमचे तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम झाल्यावर मोहरी टाकायची, अर्धा चमचा अर्धा चमचा जिरं टाकायचं, छान तडतडू द्यायचं आहे. त्यानंतर आपण जो लसूण घेतलेला हा होता तो कुटून टाकायचा, कढीपत्ता टाकायचा आणि छान परतून घ्यायचा आहे. अजून यामध्ये तीन मिरच्या मी इथे कापून टाकलेल्या आहे. तुम्हाला जर तिखट हवे असेल तर अजून मिरच्या टाकल्या तरीही चालते. थोडासा हिंग टाकायचा अर्धा चमचा आणि छान परतून घ्यायचा आहे. ह्या भाजीला अशीच फोडणी द्यायची म्हणजे छान बसते. छान परतल्यानंतर आपण जी घोटून घेतलेली भाजी आहे त्यामध्ये ओतून घ्यायची. पाणी टाकायचं आहे शिजण्यापुरतं. आपण ह्यामध्ये बेसन पीठ टाकलेलं आहे त्यामुळे शिजण्यासाठी आपल्याला पाणी लागतं. चवीपुरतं मीठ टाकायचं आणि आपण जो चिंचेचा गर केलेला होता तोही टाकायचा, थोडासा गूळ टाकायचा आहे. मस्त अशी आंबट गोड आणि चटपटीत छान अशी अजिबात घशाला खवखव न होणारी अळूची पानाची फतफदं छान तयार होतं. मध्यम आचेवर छान सात ते आठ मिनिट कमी गॅसवर शिजून घ्यायची आहे. तुम्हाला जर अजून ही भाजी पातळ हवी असेल तर अजून पाणी टाकू शकता. सात ते आठ मिनिटांनी बघू शकता भाजी छान गदगद अशी शिजलेली आहे. बारीक चिरलेली छान कोथिंबीर टाकायची आणि छान मिक्स करून घ्यायची आहे. ही भाजी तुम्ही भातासोबत, बाजरीच्या भाकरीसोबत खाऊ शकता, चपातीसोबतही खाऊ शकता. मस्त अशी गावरान पानाची, आळूच्या पानाची फतफद पातळ भाजी तयार झालेली आहे. नक्की तयार करून बघा आणि हो, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत. तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर नक्की कमेंटमध्ये कळवा. अशी छान पारंपरिक पद्धतीने आळूच्या पानाची फतफतं तयार झालेला आहे. तर संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.